Guys good evening. आता वाजले तीन, म्हणजे दोन एकोण एकोणसाठ झाले होते आणि आम्ही इकडे थांबलोय वॉशरूमसाठी. आणि मला एकदम बेकार भूक लागली होती. आम्ही मामाकडूनच किती एक वाजता निघालेलो होतो आणि आम्ही सोबत दशम्या कॅरी केलेलं आहे. दशम्या प्लस काही चिवडा वगैरे हे आम्ही असं काही कॅरी केलेलं आहे. आणि ऑलमोस्ट मला दोन तास झाले ड्राईव्ह करून. आम्ही एक वाजता निघालो ना, तीन वाजलेत. आणि मधला रस्ता एवढा काम होता बाई. आता हा तरी बरा आहे. म्हणजे आम्ही मनमाडापासून तर शिर्डी चाललो, शिर्डीपासून अहिल्यानगर जाऊ. अहिल्यानगरवरून आम्हाला सोलापूर अहिल्यानगर हायवे भेटेल, फोर वे भेटेल. तिकडून एकदम मजा येईल गाईस गाडी चालवायला. आणि सकाळी तुम्ही काय क्लिप पाहिला की आपली गाडी थोडी पंक्चर होती, टायर वियर बाकी पुढचे तर ब्रँड न्यू सर्व एकदम टायर आहे. तुम्हाला दाखवतो मी. पुढचे ब्रँड न्यू, मागचे बी पुढचे मागे टाकलेले आहेत फक्त, बस परफेक्ट आहे. चला गाईस जाऊ आता. गाईस आता आम्ही सोलापूर पासून दोनशे किलोमीटर आहे. आम्ही अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर पासून पन्नास किलोमीटर पुढे आलेलो आहे. जस्ट टोल गेट क्रॉस केलेला आहे आणि गाडी इकडे थांबवली, चाय वगैरे घेऊ. बस एकदम भारी, पाय एकदम बेकार सुचून गेले. आता पप्पा चालू आहे I think. अण्णा चहा घे, चहा हा घे. तो आउटफिट मी परत रिपीट केलेला आज. तो गाडी चावी गाड्यांची चावी. हम्म गाईज हे बघा, ही बेल आहे बरं का, आम्ही घेतलेल्या रूमची. तुम्हाला दाखवतो बा, इथं बाहेर बटन आहे बेलचं. आता बघा ही लॉबी गाईज आणि असा रूम आहे. हा रूम आमचा आहे. हा आलो ना. खूप सारे रूम वॅकंट आहे इथं. ही बाल्कनी आहे.
सो गाईज, आम्ही झालो रेडी आणि आज आम्ही आहे डे टू Pandharpur मध्ये, सॉरी डे थ्री Pandharpur मध्ये. आज लिफ्ट बोलून आपण आणि माझ्या पप्पा गेले खाली. आम्ही रेडी झालो गाईज. असं काही स्टफ पडलाय. सो गाईज, सर्व पॅकिंग वगैरे बघितली तुम्ही जशी की झाली आहे आणि आता मी निघालो ग्राउंड फ्लोअरकडं. आता पटापट गाडीत बॅगा ठेवू फटाफट आणि मंदिराचं दर्शन करू, Pandharpur एक्सप्लोअर करू आणि लगेच आपण अक्कलकोटसाठी अहेड करणार आहे. सो बघू काय प्लॅन एक्झिक्यूट वगैरे होता तोपर्यंत. होप सो की सर्व ट्रिप एकदम छान जाईल. सो आता पटापट गाडीत ठेवू आपण, एकदम फास्ट स्पीडअप करू, लवकर दर्शन करायचे. हां, हेच.